नमस्कार, मी मनश्री, मनश्रीच लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे माझी लक्ष्मीपूजनाची तयारी चालू आहे. तर अशी साधी सिंपल मी रेडी झालेली आहे आणि आता मी पूजा मांडणार आहे. सामान सगळं मी ठेवून दिलेलं आहे. तर आता पटकन पूजा मांडते आणि माझी ग्रेशू पण छान तयार झाले. मी तुम्हाला थोड्या वेळात तिला दाखवते. सकाळची सगळी कामं झाल्यानंतर थोडा वेळ रेस्ट घ्यायचा म्हटलं, पण काय टाईम भेटला नाही आज. खूप सारे कामं होती. टेरेस वगैरे झाडलं, परत संध्याकाळी झाडांना पाणी टेरेसवर पाणी शिंपडलं. त्याच्यानंतर घरातलं सगळं झाडून फरशी परत एकदा पुसून घेतली गोमूत्र टाकून. सगळीकडे स्वस्तिक काढलेले होते, तर ते इथं ॲड करायचे माझ्याकडून राहून गेलं शूट घ्यायचं. मेन दरवाजावर बाहेर, घराच्या बाहेर शुभ लाभ आणि दोन स्वस्तिक असे किचनवर असं स्वस्तिक काढलं होतं आणि ते शूट घ्यायला माझ्याकडनं राहून गेलं, कारण खूप सारी कामं होती. ग्रेशूचं पण आवरायचं होतं, पण यावेळेला माझ्या बाळाने स्वतःचं स्वतःच आवरलं सगळं, त्यामुळे मला थोडंसं तिचं काम कमी लागलं ह्या वेळेला. त्याच्यानंतर मी यांना कॉल केला. माझं सगळी ही कामं आवरली, रांगोळी वगैरे काढून घेतली आणि पूजेचं सगळं सामान जवळ ठेवलं आणि मग मी यांना कॉल केला. मग हे घरी आले. हे घरी आल्यानंतर यांना मी दरवाजाला तोरण वगैरे लावायला सांगितलं. मी हार वगैरे सकाळीच बनवून ठेवले होते ग्रेशूंना आणि मी. तर हे दरवाजाला तोरण लावले आणि ग्रेशू आणि त्यांनी मिळून दिवे लावले बाहेर. तोपर्यंत मी इथं पूजा करून घेत होती. तर जी काही मांडणी असते ती पहिला मी मांडणी करून घेतली. आता डिटेलमध्ये ही मांडणी मी शेअर केली नाही आहे तुमच्यासोबत, कारण बऱ्याच वेळा याच्या अगोदर मी केलेली आहे आणि हे सगळ्यांनाच माहिती असतं, प्रत्येकाच्या घरी laxmipujan होत असतं. सो त्यासाठी म्हणून इथं थोडक्यात मी दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि जसे ग्रेशूचे पप्पा घरी आले तसा भरपूर पाऊस चालू झाला. इथे बघू शकता तुम्ही, मांडणी वगैरे गेली, पावलं वगैरे उठवली लक्ष्मीची. मी बाहेरून लांबून उठवली होती, म्हणजे जिथं रेग्युलर तुळस असते तिथून, पण पावसामुळे ती सगळी धुवून गेली. मग त्याच्यानंतर तुळस आम्ही इकडे अलीकडे घेतली शेडच्या खाली आणि मग त्याच्यानंतर तिथून परत पावलं जी मी पहिला काढली होती, हळदीचं लेपन उंबरठ्याला वगैरे सगळं झालं होतं. तर मी जी रांगोळी काढली ना, तुम्हाला पुढे मी तीही दाखवते थोडक्यात. तर इथे जी शिरई आपण आणतो धनतेरसच्या दिवशी, त्या आणून आपण तशीच ठेवतो आणि आजच्या दिवशी त्याची पूजा करून पूजेला मांडून दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा झाल्यानंतर ती आपण वापरायला चालू करतो. तर इथे माझी पूजा चालू होती. जिथून तुळशीचं वृंदावनाची आपण पूजा करतो ना जिथे, तिथूनच ही शिरईची पूजा करून तिला मानासन्मानानं घरात न्यावं लागतं लक्ष्मी स्वरूप समजून. तर तीच पूजा इथे माझी चालू होती आणि त्याच्यानंतर मी ही शिरई पूजेला मांडली, परत हळदी कुंकू वाहिलं आणि मग आम्ही पूजा करून घेतली. आरती वगैरे आम्ही म्हटलो, पण इथे ते मी शूट घेतलेलं नाही. आमच्याच गल्लीतल्या काही लेडीज आल्या होत्या.
आताच आमचं पूजा संपलं गाडीचं.
होय काय, आमचं पण आत्ता पूजा आरती, लाईटच गेली की बरोबर टायमावर.
Laxmipujan टायमात झालं, पण काय झालं नेमकं लाईट गेली आणि इतका भयानक पाऊस पडला. बाहेर मी लक्ष्मीची पावलंसुद्धा काढली होती, पण इतका भयानक पाऊस झाला की अक्षरशः तुळशीचं रोपसुद्धा म्हणजे तुळशीची कुंडीसुद्धा इकडे आणून ठेवावी लागली आम्हाला अलीकडे. पैंजण पडला, ठेव. आणि अंधारात म्हणजे हा चार्जिंगचा लाईट होता घरात, खरं अंधारातच म्हणता येईल ते. नेमकी लाईट गेली आरतीच्या टायमाला आणि इतकं भयानक वातावरण झालेलं, इतकी हवा सुटली की ते समई पण पूर्ण अशी हवेनी विजत होत्या, दिवे विजत होते. असं कधीच झालं नाही ह्याला पूजेला, Laxmipujan ला, पण फर्स्ट टाईम असं झालं की भरपूरच पाऊस झाला आणि हवा तर भरपूर सुटली होती. पण पूजा व्यवस्थित झाली. ग्रेशूचे पप्पा पूजा करून जस्ट ते परत जॉबवर गेले, कारण त्यांना सुट्टी नाही आहे. आता फक्त ग्रेशूचं kanyapujan करायचं आहे. आता वाजलेत 8:30, तर आता मी ग्रेशूचं kanyapujan करणार आहे. पण समोरच्या ताई वगैरे आहेत त्यांना मी बोलवलेलं आहे हळदी कुंकू व्हायला, तर त्या येतील आता. त्या येऊन गेल्या की मग पटकन ग्रेशूचं kanyapujan करून घेते. तर फारसा व्हिडिओ शूट करता आला नाही मला ह्या टायमाला, पूर्ण मूड ऑफ झाला पण आमचा, कारण लाईट नव्हती त्याच्यामुळे.
मला लावून घेतलो कसं कसं येतं.
बरं, मी नंतर चेक करते ते व्यवस्थित. कसं काय सुटलं ते, अटकलेलं पायामध्ये मग. आणि माझी ग्रेशू पण खूप छान तयार झाली.
असं उड्या घालत होतं.
एक मिनिट दाखव पिलू येते, खूप मस्त तयार झाली. खूप आता जवळजवळ 4-5 दिवसानंतर अशी तयार झाले आणि चालू आहे तिचं उड्या मारणं वगैरे. Rangoli वगैरे खूप छान काढली होती मी, पण सगळा मूड ऑफ झाला. ठीक आहे, काही हरकत नाही. चला, अशी मी Rangoli काढली होती इकडे. आता दिवे सगळे विजलेत आणि हे सारखं आत बाहेर करून. आरतीचा वगैरे इथं मी व्हिडिओ शूट केला नाही, कारण भरपूर पाऊस असल्यामुळे लाईट गेली होती आमच्याकडे, त्याच्यामुळे चार्जिंगचा बल्ब होता पण इतका म्हणावा तसा त्याचा प्रकाश पडत नसे, त्याच्यामुळे म्हटलं हे दिसणार पण नाही व्यवस्थित, म्हणून मग मी नाही शूट केलं ते.
मी आता तिकडे हाणाला जायचं आहे की हो सोहमला.
आणि इथे गल्लीतल्याच आमच्या काही ताई आल्या होत्या हळदी कुंकू व्हायला पूजा वगैरे झाल्यानंतर, कारण बऱ्याच ठिकाणी आता पूजा असते, सगळीकडे इन्व्हिटेशन असतं, सगळीकडे जाऊन यायला थोडासा उशीर होतोच. त्याच्यानंतर मी ग्रेशूचं kanyapujan केलं. दरवर्षी laxmipujan झाल्यानंतर मी ग्रेशूचं kanyapujan करत असते. फरक फक्त इतकाच असतो की ग्रेशू एक एक वर्षांनी मोठी होत चालली, गोष्टी थोड्या बदलत चालल्यात. असं तिला तिचं kanyapujan करताना असं जाणवलं की अरे किती छोटंसं होतं माझं बाळ तेव्हा मी हे चालू केलं होतं, आणि आता किती मोठी झाली ही. बऱ्याच गोष्टी हिला समजायला लागल्यात आता. हळदी कुंकू आपण जेव्हा तिला लावतो तेव्हा ती समोरून पण लावते. अगदी छोटीशी होती, तिला काही कळतही नव्हतं तेव्हापासून, म्हणजे अगदी ती 2 वर्षाची असतानापासून मी तिचं kanyapujan करते. पण ठीक आहे आता. आणि त्याच्यानंतर मग kanyapujan वगैरे झालं आणि नंतर पण ताई आल्या होत्या समोरच्या, पण शूट घ्यायला मी विसरली. हे लॉक सिस्टीम पण आहे वाटतं त्याला असं.
मला ते एक एक डब्बे.
तर आत्ता वाजले 10 आणि इकडे किचनवर खूप सारा पसारा आहे जो आवरायचा आहे मला. Laxmipujan तर व्यवस्थित झालं. ज्या ताई समोरच्या आलेल्या, म्हणजे ज्या ताईंना मी बोलवलं होतं हळदी कुंकू व्हायला, तर त्या पण येऊन गेल्या. थोडंफार शूट घेतलं, थोडंफार राहून गेलं माझ्याकडनं. बाळा पडतंय ते. तर आता खूप कंटाळा आला आहे, आता थकल्यासारखं होतं आहे. तर आता हा व्हिडिओ इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय बाय.